गोष्ट कुणाला ऐकायची आहे? हात वर करा. सगळ्यांना ऐकायची आहे. तुम्हाला गोष्टी आवडतात का? तुम्ही आठवडाभर गोष्टीची वाट पाहता का? मी आज गोष्ट सांगणार आहे, माझ्या मागून म्हणा. तीन कुत्र्यांची गोष्ट.
तीन कुत्र्यांची गोष्ट.
पहिला कुत्रा होता
पहिला कुत्रा होता
रस्त्यावर भटकणारा.
रस्त्यावर भटकणारा.
त्याला नावच नव्हते.
त्याला नावच नव्हते.
त्याची अशी
त्याची
काही ओळख नव्हती.
काही ओळख नव्हती.
स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य.
कुणाचंही बंधन नाही.
कुणाचंही बंधन नाही.
सगळं जगच
सगळं जगच
त्याच्या मालकीचं.
त्याच्या मालकीचं.
लहर फिरेल
लहर फिरेल
तसं उंडारायचं.
तसं उंडारायचं.
आपल्यासारख्या
आपल्यासारख्या
भटक्या मित्रांबरोबर
भटक्या मित्रांबरोबर
खायला काय मिळेल
खायला काय मिळेल ते शोधत.
ते शोधत. कुठेही शी करायची,
कुठेही शी करायची,
कुठेही तंगडी वर करायची.
कुठेही तंगडी वर करायची.
त्यातले काही
त्यातले काही
ट्रकच्या चाकाखाली
ट्रकच्या चाकाखाली
चिरडले जातात. काही इतर कुत्र्यांशी
काही इतर कुत्र्यांशी
भांडताना मरतात.
भांडताना मरतात.
काही आजाराने
काही आजाराने
उपासमारीने मरतात.
उपासमारीने मरतात.
काहींना
काहींना
नगरपालिकेची व्हॅन
नगरपालिकेची व्हॅन
पकडून नेते.
पकडून नेते.
दुसरा कुत्रा होता
दुसरा कुत्रा होता
पाळीव.
पाळीव.
दुसरा कुत्रा होता
दुसरा कुत्रा होता
पाळीव.
पाळीव.
त्याला छानसे नाव होते.
त्याला छानसे नाव होते.
घर होते.
घर होते.
घरच्यांनी चांगली
घरच्यांनी चांगली
काळजी घेतलेली.
काळजी घेतलेली.
छान
छान
बसल्या जागी
बसल्या जागी
खायला प्यायला
खायला प्यायला
अंगारून गोंजारून
अंगारून
लाड. अनेक फोटो. छान सुवासिक साबणानी आंघोळ, आराम. काम नाही, धाम नाही. काम नाही, धाम नाही.
काम नाही, धाम नाही.
हालचाल नाही. गलेलठ्ठ. अगडबंब. मरून गेला.
मरून गेला.
घरचे रडले.
घरचे रडले.
संपलं सगळं. तिसरा कुत्रा होता
तिसरा कुत्रा होता
आर्मीचा. तिसरा कुत्रा होता
तिसरा कुत्रा होता
आर्मीचा. नामांकित होता.
नामांकित होता.
निवड करून घेतलेला.
निवड करून घेतलेला.
हुशार, चलाख, कामसू. त्याच्यासारख्या इतर चांगल्या कुत्र्यांसोबत प्रशिक्षकाद्वारे प्रशिक्षित. शिस्ती, शूर, धाडसी. Strong and stout, strong and stout. त्यांनी बॉम्ब शोधले, अंमली पदार्थ शोधले, अतिरेकी शोधले. त्याला राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्य पुरस्कार मिळाला. त्याला राष्ट्रपतींच्या हस्ते
राष्ट्रपतींच्या हस्ते
शौर्य पुरस्कार मिळाला.
शौर्य पुरस्कार मिळाला.
कुत्री कसे जगावे आपले आपण ठरवू शकत नाहीत.
ठरवू शकत नाही.
कुत्री कसे जगावे
कसे जगावे
आपले आपण
आपले आपण
ठरवू शकत नाहीत.
ठरवू शकत नाही.
पण मुले कसे जगावे हे आपले आपण ठरवू शकतात. पण मुले कसे जगावे हे आपले आपण ठरवू शकता. तर मुलांनो, तुम्हाला कसे जगायला आवडेल? रस्त्यावरचे भटके, पाळीव आळशी गोळा की कडक, रुबाबदार, कर्तृत्ववान? की कडक, रुबाबदार, कर्तृत्ववान? तुम्हीच ठरवा. तुम्हीच ठरवा. संपली आमची गोष्ट.